दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित चित्रपट 21 जून रोजी प्रदर्शित होणार आहे. या सिनेमाबाबत मराठा बांधवांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. दिनांक 18 मे रोजी खोपोलीतील चंद्रविलास मंगल कार्यालयात या चित्रपटाचा टीजर प्रसिद्ध करण्यात आला. सिनेमामध्ये प्रमुख भूमिका साकारणारे कलाकार रोहन पाटील यांच्या हस्ते हा टीजर प्रदर्शित करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक आंदोलनं, उपोषण करणारे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राला सर्व परिचित आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा जीवन प्रवास या चित्रपटाच्या निमित्तानं रुपेरी पडद्यावर येणार आहे. संघर्ष योद्धा या नावानं हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला 21 जून रोजी येतो आहे. या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहतायत. अभिनेता रोहन पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारली असून गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटांची निर्मिती तर शिवाजी दोलताडे यांनी दिग्दर्शन केलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केलं, महाराष्ट्रभर दौरा केला. त्यांच्या जीवनातील संघर्षावर येणाऱ्या चित्रपटाविषयी उत्सुकता असून सर्वांनी आवर्जून हा चित्रपट पाहावा असं आवाहन सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी केलंय. यावेळी डॉक्टर सुनील पाटील, शंकरराव थोरवे, किरण हडप, संकेत हडप, नितीन मोरे, तुळशीराम पाटील, भानुदास पालकर, प्रकाश पालकर, अनिल भोसले, राजेंद्र पाटील, धनश्री दिवाणे, कविता पाटील आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी अर्जुन कदम, चौक.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.